महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व व्यावसायिक इमारतींचे फायर ऑडिट करून मनपाची अग्निशमक यंत्रणा सक्षम करण्याची मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने मनपाचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी आपचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक अशोक डोंगरे, शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, दिलीप घुले, राहुल तांबे, रवी सातपुते आदी उपस्थित होते. नुकतीच नगर मनमाड रोड येथील व्यावसायिक इमारतीला आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र भविष्याच्या दृष्टिकोनाने आगीच्या दुर्घटना टाळण्यासाठी शहरातील सर्व इमारतींचे फायर ऑडिट होणे आवश्यक आहे. मनपा प्रशासनाने व्यावसायिक इमारतींचे फायर ऑडिट तपासणे गरजेचे असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले. नगर मनमाड रोड येथील व्यावसायिक इमारतीला लागलेली आग विझवताना मनपाच्या अग्निशमक यंत्रणेकडे असलेल्या मनपाच्या अग्निशमक यंत्रणेकडे असलेल्या कमी गाड्या आणि पाण्याचा अभाव त्रुटी जाणवल्या. अग्निशमक बंब वेळेवर पोहोचले, मात्र आग विझवण्यासाठी त्या सक्षम नव्हत्या. यासाठी अग्निशमक यंत्रणा सक्षम करावी अशी निवेदनात मागणी करण्यात आली आहे. शहराचा विस्तार झपाट्याने वाढत आहे. मोठमोठे व्यावसायिक आणि रहिवासी इमारती उभ्या राहत आहेत. मनपाकडे असलेली अग्निशमक यंत्रणा अद्ययावत नसल्याने भविष्यात मोठी आगीची दुर्घटना झाल्यास त्यावर नियंत्रण मिळवणे अशक्य होणार आहे. यापूर्वी देखील जिल्हा रुग्णालयातील कक्षाला आग लागल्यानंतर सर्वांना जाग आली. त्यामुळे शहरात मोठी दुर्घटना होण्यापूर्वी सतर्क होऊन सर्व इमारतींचे फायर ऑडिट तपासावे असे प्राध्यापक अशोक डोंगरे यांनी म्हटले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.